आमची पाण्याची गरज लक्षात घ्या आणि तात्काळ आम्हाला पाणी सोडा, म्हणजे आमचं समोरचं पीक येईल. याची कृपया नोंद घ्या. पाणी द्या, पाणी द्या.
मोठे बंधू कैलासदादा नागरे यांनी सुरू केलेल्या या उपोषणास आज भेट दिली, त्यांच्या सगळ्या मागण्या समजून घेतल्या. खूप छोट्या छोट्या मागण्या आहेत.
डाव्या कालव्याद्वारे आम्हाला आमच्या परिसरातील पंचक्रोशीतील अंढेराचा लघु प्रकल्प असेल, आसोला गुंजाळा अंढेरा लघु प्रकल्प असेल, मेंढगावचा लघु प्रकल्प असेल किंवा शिवनी आरमाळचा लघु प्रकल्प असेल, हे तुडुंब भरून द्या.
आणि त्या मागण्या जर पूर्ण झाल्या तर परिसरातील शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने त्या खूप गरजेच्या आहे. इथे नंदनवन फुलणार आहे. इथला पाण्याचा जो प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न, तो देखील सॉल्व्ह होण्यास मदत होणार आहे. आपण निश्चितपणे या सगळ्यामध्ये लवकरात लवकर मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. मी हे सगळं जे मागण्या आहेत तुम्ही सगळ्यांनी या निवेदनाद्वारे मांडलेल्या आणि या उपोषणाद्वारे सरकारचं लक्ष वेधण्याचं जे काम आपण चालवलेलं आहे त्याच्यासाठी रविकांत भाऊ तुपकर हे आपल्यासोबत कायम असणार आहेत. त्यांची क्रांतिकारी शेतकरी संघटना आणि एकंदरीतच संपूर्ण शेतकरी वर्ग आपल्यासोबत आहेत. आपण एकटे नाही, हा लढा आपण ताकदीने पुढे नेऊया आणि लवकरात लवकर यातून मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न करूया.
मायबाप सरकार, ज्या तळमळीने हक्काच्या पाण्यासाठी डिसेंबरची आजची 16 तारीख आहे आणि 16 डिसेंबरला शेतकरी ह्या जी थंडी माणसाला गारठून टाकणारे या थंडीमध्ये आम्ही धरण क्षेत्रामध्ये झोपलेलो आहोत. याच्यावरून आमची पाण्याची गरज लक्षात घ्या आणि तात्काळ आम्हाला पाणी सोडा, म्हणजे आमचं समोरचं पीक येईल. याची कृपया नोंद घ्या. पाणी द्या, पाणी द्या.